जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
पन्हाळा माझगाव येथील श्री मेंढेश्वर समविचारी आघाडीचे नेते व श्री बाळासाहेब पाटील, सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मुंबई व शिंदेवाडी संजीवनी देवी गायकवाड हायस्कूल, शिंदेवाडी माझगाव शाळेतील विद्यार्थ्यांना संस्थेचे मार्गदर्शक श्री बाळासाहेब पाटील, सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मुंबई यांचा मुलगा गुरुप्रसाद पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य व आयडेंटी कार्ड वाटप करण्यात आलं. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हजर होते. वाढदिवसानिमित्ताने अनावश्यक खर्च टाळून विद्यार्थ्यांना शिक्षण उपयोगी साहित्य वाटप करून गुरु पाटील यांनी एक वेगळा आदर्श निर्माण केला. त्यावेळी शाळेचे शिक्षकांनी विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी शिक्षण न देता त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता अनेक उपक्रम राबवण्यात येतील असं सांगितलं. तसेच गुरु पाटील यांचे आभार मानले. विद्यार्थ्यांनी सुद्धा स्वतः आपल्याला मिळालेल्या पैशातून गुरुप्रसाद पाटील यांच्याकरिता केक व गिफ्ट भेट दिल्या. आपले त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम व्यक्त केलं. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.